Parinay Fuke कडनं फडणवीसांची सर्व देवांशी तुलना करण्यात आली आहे. अभिमन्यूसह फडणवीसांची तुलना म्हणजे कमी लेखणं आहे असं ते म्हणाले. फडणवीस प्रभू श्रीरामासारखे चारित्र्यवान आहेत असं Parinay Fuke म्हणाले. श्रीकृष्ण श्रीकृष्णासारखी फडणवीसांकडे चातुर्य बुद्धी आहे असंही त्यांनी म्हटलंय.
ambadas danve विरोधी पक्षनेते यांनी तर म्हटलं की तुम्ही देवेंद्रजींची आरतीच गाता, अशा प्रकारचे तुमचे सर्वांचे भाषण आहेत. आणि मी त्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की हो, आम्ही त्यांची आरतीच गातो कारण ते आमच्यासाठी देवतुल्यच आहे. मी फडणवीस साहेबांचं एकाच सांगतो की प्रभू श्रीरामासारखा चारित्र्य असणार, प्रभू श्रीरामासारखा आदर्श चारित्र्य असणारे, श्रीकृष्णासारखे चातुर्य बुद्धी असणारे, देवाधिदेव महादेव देवाधिदेव महादेव यांच्यासारखी सहनशक्ती असणारे आणि त्यांच्यासाठी विष पचवण्याची क्षमता असणारे एक नेते, सूर्यासारखा तेज असणारे, चंद्रासारखा शीतल असणारे असे एक नेते आपल्याला maharashtra ला लाभले आहे.